मित्रांनो, राज्यात जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यात जवळपास अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. तर जवळपास जून आणि जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यांसाठी अगोदर शासनातर्फे निधी मंजूर करण्यात आलेला होता, नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. त्यानंतर काही जिल्ह्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांचं सरसकट पीक हे नुकसान झालेलं होतं. त्यातच मित्रांनो, जवळपास या नुकसानीचे प्रस्ताव देखील शासनाकडे शासनाकडे पाठवण्यात आलेले होते. कंपन्यांमार्फत जवळपास या नुकसानीचे क्लेम देखील करण्यात आलेले होते. त्यानंतर मित्रांनो, जवळपास सोळा जिल्ह्यांसाठी ही रक्कम, नुकसान भरपाईची रक्कम ही वाढवण्यात देखील आलेली आहे. त्याविषयीचा व्हिडिओ मी अगोदर चॅनलवर अपलोड केलेला आहे, माहीत नसेल तर ते बघून घ्या. तर मित्रांनो, अशातच आता ज्या शेतकऱ्यांची के वाय सी झालेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास अकरा डिसेंबरपासून म्हणजे कालपासून ही रक्कम वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ते जिल्हे कोणते आहेत, त्याचबरोबर बाकीच्या जिल्ह्यांसाठी ही रक्कम कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होऊ शकते, के वाय सी कधीपर्यंत होऊ शकतात, हेक्टरी किती मदत मिळणार आहे आणि त्याचबरोबर कोणते महसूल प- मंडळ पात्र असणार नाही, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या मार्फत क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर तुम्हाला मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेकर, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यात जवळपास ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. काही जिल्ह्यांसाठी पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमा देखील मंजूर करण्यात आलेल्या होत्या. त्यातच मित्रांनो, जवळपास असे काही जिल्हे होते ज्याच्यामध्ये जून, जुलै, ऑगस्टमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होतं आणि नुकसानीचे प्रस्ताव देखील शासनाकडे पाठवण्यात आलेले होते. त्या प्रस्तावाला मंजुरी देखील देण्यात आलेली होती. अशातच मित्रांनो, निवडणुकीच्या अगोदर काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांची के वाय सी सुरू झालेली होती नुकसान भरपाईची आणि निवडणुकीच्या नंतर आचारसंहिता संपल्याच्या नंतर उर्वरित शेतकऱ्यांची के वाय सी ह्या पार पाडल्या झाले पार पार पाडण्यात आलेल्या होत्या आणि याद्या देखील प्रकाशित करण्यात आलेल्या होत्या. त्यातच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची के वाय सी झालेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वितरणाला अकरा डिसेंबरपासून सुरुवात झालेली आहे. अकरा डिसेंबरला पाच वाजता याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरणाला सुरुवात झालेली आहे. तर सर्वात अगोदर कोणते दोन जिल्हे आहेत, सध्या पहिला जिल्हा बघूया, ज्याच्यामध्ये परभणी जिल्हा. तर अगो परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास सा पाचशे चाळीस कोटी रुपयांचा pik vima nuksanbharpai मंजूर करण्यात आलेली होती. जवळपास परभणी जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळातील शेतकरी यासाठी पात्र ठरवण्यात आलेली होती. परभणी जिल्ह्यासाठी पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमा या वितरणासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. तर याचबरोबर काही वेगवेगळ्या जिल्ह्यात देखील के वाय सीला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर त्या जि ज्या जिल्ह्यातील के वाय सी झाल्या त्या जिल्ह्यांनासुद्धा लवकरच ही रक्कम वितरित होणार आहे. तर बघायचं झालं तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील के वाय सी झाले झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई वितरण सुरू झालेले आहे अकरा डिसेंबरला. तर याच्यामध्ये काही ठिकाणी कारणास्तव ते वितरण म्हणजे जवळपास अगोदर काय सांगण्यात आलेलं होतं की दोन डिसेंबरला ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई वितरण होणार. त्यानंतर दुसरी तारीख आली, त्यानंतर आली तारीख सात डिसेंबर. सात डिसेंबरनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वितरित होईल असे सांगण्यात येत होते. असे असंख्य विघ्न शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima रक्कम मिळण्यासाठी लागलेले होते. हे विघ्न आता पार पडलेले आहेत. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी जे विघ्न लागलेले होते ते आता संपणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वितरित होणार आहे. ते व्हिडिओ काही जणांना खोटा वाटला होता. तर मित्रांनो आजपासून सॉरी अकरा डिसेंबरपासून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास सायंकाळी पाच वाजल्यापासून वितरणाला सुरुवात झालेली आहे. तर अकरा डिसेंबरला ही रक्कम बऱ्याच शेतकऱ्यांच्या के वाय सी झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरण झालेली आहे. तुम्ही जर परभणी जिल्ह्यातून असाल तर मला तुमच्या खात्यावर जर पैसे रक्कम ही रक्कम वितरित झाली असेल तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून बाकी शेतकऱ्यांना सुद्धा याचा फायदा होईल. त्यानंतर बघायचं झालं मित्रांनो लातूर जिल्ह्याविषयी माहिती घेऊया. लातूर जिल्ह्यासाठी जवळपास तीनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा pik vima नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली होती. लातूर जिल्ह्यातील जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांना याचा फायदा होणार होता. जवळपास लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं सरसकट नुकसान झालेलं होतं. अशातच लातूर जिल्ह्यासाठी वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांसाठी हा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. तीनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर बघायचं झालं तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा के वाय सीला सुरुवात झालेली आहे. तुम्ही देखील लातूर जिल्ह्यातून असाल तर तुम्ही जर के वाय सी झालेली असेल तर मला कमेंट करून सांगा. त्यातच मित्रांनो लातूर जिल्ह्याविषयी माहिती झाल्याच्यानंतर लातूर जिल्ह्याचा लवकरच pik vima नुकसान भरपाई वितरण होणार आहे. त्याची तारीख देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो यानंतर बाकी जिल्ह्यांचं काय, बाकी जिल्ह्यांना नांदेड झालं, हिंगोली झालं, या जिल्ह्यांना प्रश्न पडलेला असेल की आमचं काय. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये अद्यापही काही ठिकाणी के वाय सी झालेली नाही, सुरुवातच झालेली नाही, याद्या देखील आलेल्या नाहीत. ज्या शेतकऱ्यांची के वाय सी झालेली आहे दिवाळीच्या पूर्वी किंवा आचारसंहितेच्या पूर्वी त्या शेतकऱ्यांनी मला कमेंट करून सांगा, त्यांची देखील तारीख मी सांगेल. तर मित्रांनो हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा या जिल्ह्यांना पंचवीस टक्केच्या अग्रिमच्या रकमा मिळणार होत्या. अद्यापही या जिल्ह्यांना अजून रकमा मिळाल्या नाही. परंतु मित्रांनो बघायचं झालं तर परभणीपासून का होईना पण स्टार्टिंग तर झालेली आहे पीक विम्याची वाटपाची. परभणीला सुरुवात झाली म्हणजे तुमच्या जिल्ह्यात सुद्धा सुरुवात होणार आहे. आता हे चार पाच जिल्हे सोडले, परभणी, हिंगोली, नांदेड वगैरे, त्यानंतर बाकी जिल्ह्यांचं काय, बाकी जिल्ह्यांचा pik vima कधी वितरण होणार आहे. आता बघायचं झालं तर बाकी जिल्ह्यांविषयी मी पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. तर बाकी जिल्ह्यांचा pik vima कधीपर्यंत वाटप होऊ शकतो याविषयी जी डिटेल माहिती सांगणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये मिळून जातील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना देखील माहीत होईल की pik vima वाटपाला, नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर परत सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.